ची सेवा केल्यानंतर सेनेतून सेवानिवृत्त झाल्याबद्दल रितेश गाडगे या जवानाचा सवळत तालुका चिखली येथे त्रिदल सैनिक सेवा संघटनेच्या वतीने सेवापूर्ती सन्मान सोहळ्या कार्यक्रमात सन्मान करण्यात आला. आमचे चिखली तालुका प्रतिनिधी राजेंद्र लहाने यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार अठरा वर्ष भारत देशाची सेवा केल्यानंतर सेनेतून सेवानिवृत्त झाल्याबद्दल रितेश गाडगे या जवानाचा त्रिदल सैनिक सेवा संघटनेच्या चिखली तालुक्याच्या वतीने सेवापूर्ती सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. देशाच्या रक्षणासाठी सेनेमध्ये अठरा वर्षे सेवा दिल्यानंतर सेवानिवृत्त झालेल्या रितेश गाडगे याचे सवळत तालुका चिखली येथे आगमन होताच एका सजविलेल्या उघड्या जीपमध्ये गावातून रितेश गाडगे यांची वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यानंतर कार्यक्रमस्थळावर त्रिदल सैनिक सेवा संघटनेच्या वतीने रितेश गाडगे यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी चिखली तालुक्यातील त्रिदल सैनिक सेवा संघटनेचे सर्व पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने यांच्यासह गावकरी व रि गाडगे परिवार उपस्थित होते.